स्वागत. आज आपण अंबरनाथच्या राष्ट्रवादी शहराध्यक्ष सदाशिवराव पाटील साहेब ह्यांच्या ऑफिसला आपण भेट दिली. खरं समाजामध्ये काही गोड माणसं असतात आणि समाजाशी त्यांची एकरूपता आहे, समाजाशी निगडीत काम करण्याची त्यांची जी पद्धत आहे ती खूप अतुलनीय आहे. आपण माझ्या पाठीमागं पाहत असाल, जो समाजसेवेचा जो वारसा आहे, समाजसेवेचा जो इतिहास आहे आणि ही जी परंपरा आहे, ह्या राखण्यामध्ये सदाशिवराव पाटील यांनी कशा प्रकारे यश संपादन केलेलं आहे. विद्यार्थ्यांचा प्रश्न असेल, महिलांचे प्रश्न असतील आणि त्याचबरोबर जी तरुण पिढीला जी चालणारं नेतृत्व आणि कर्तृत्वशील जे व्यक्तिमत्व आहे, आज आपण ह्या अंबरनाथ शहराध्यक्षांना भेट दिली. खरं शहरातील एक विकासशीलता आणि मानाचं स्थान म्हणून यांना ओळखलं जातं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एक खरंच उगमस्थान आणि ज्यावेळी श्रद्धास्थान म्हणून आज ह्या अंबरनाथ शहराला आपण भेट दिली. आज आपण इथे भेट दिल्यानंतर इथल्या सदृश्य परिस्थितीचा आपण ओढावा घेतला. आयुष्यातील सुखद आणि दुःखद क्षण बाजूला सारून आपण समाजाचे देणे आहोत आणि ही जी बांधिलकी जपली, अशा नेतृत्वान आणि कर्तृत्वान सदाशिवराव पाटील यांचा आपण आज दिलखुलासपणे आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि त्या जीवनातील अष्टपैलू त्यांनी जे व्यक्तिमत्व जे राखून ठेवलेलं आहे त्याच्याशी आपण संबंध करणार आहोत. आज अंबरनाथील राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष सदामामा पाटील आज यांच्या आपण कार्याचा गौरव करण्यासाठी आपण आज ह्या अंबरनाथ शहराला भेट दिली. शहराला भेट दिल्यानंतर आपणाला खरंच आपण ज्यावेळी अंबरनाथ शहरामध्ये प्रवेश केला, अंबरनाथ शहराची जी जडणघडण आहे आणि अंबरनाथ शहराचा जो संस्कृती जो पणा आहे आपणाला यांच्या कार्यातून जाणवला. विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, महिलांचे प्रश्न असतील आणि जे ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न असतील, अशा विविध प्रश्नांना एकच उत्तर असतं, ते सदामामा पाटील. आयुष्यातल्या सुख आणि दुःख ह्या नाण्याच्या दोन बाजू असतात आणि काही अशी समाजामध्ये आपण गोड माणसं पाहतो की समाजाचं त्यांचं जे कार्य आहे आणि समाजाचा जो ओघ आहे आणि समाजाशी त्यांची जी एकरूपता आहे, आपण त्याविषयी चर्चा करणार आहोत. पाटील साहेब, आज खरंच म्हणायला गेलं तर मी सदा मामा म्हणण्याएवढा मी मोठा नाही, पण मामा म्हणून मी तुम्हाला विचारू शकतो की आज ह्या अंबरनाथच्या विकासाची जी वाटचाल आहे आपल्या रूपानं खूप कौतुकस्पद आहे. पण कोरोनाच्या काळामध्ये आपण जे दिलेलं जे योगदान आहे त्याबद्दल आपण काय सांगू शकाल?
आता तुम्ही प्रश्न विचारला साहेब मला अंबरनाथबद्दलच्या विकासासंदर्भात. खरं म्हटलं तर दोन हजार पंधराला सध्याची जी महाआघाडी अस्तित्वात आहे महाराष्ट्रात, ती आम्ही दोन हजार पंधराला हा प्रयोग आम्ही अंबरनाथ नगरपालिकेमध्ये करून बघितला आणि तो सक्सेस झाला आमच्या मते. आणि आमचे पाच नगरसेवक राष्ट्रवादीचे शिवसेनेच्या सत्तेसाठी आम्ही त्यांना मदत केली आणि ठरल्याप्रमाणे आमच्या नगरसेवकांच्या वार्डातला विकास हा भरपूर प्रमाणात केलेला दिसला, झालेला दिसला. आम्हाला त्याच्यात समाधान वाटलं जरा.
आपण संपूर्ण आज महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी राष्ट्रवादीतून अनेक लोक जात होती, पक्ष सोडून जात होती, पण आपण पक्षाशी एकनिष्ठ राहिला, आपण या पक्षाचे काही देणे आहोत आणि ऐंशी वर्षाचा जो योद्धा आहे त्या योद्धेची आपण साथ नाही सोडली. अनेक कार्यक्रमामध्ये अजित पवार असतील, पक्षाचे तुमचे विविध मान्यवर आहे, तुमचं नाव घेतल्याशिवाय राहत नाही, कारण तो प्रसंग बाक होता, तरी पण आपण पक्षाशी एकनिष्ठ राहिला, त्याबद्दल आपण काय सांगू शकाल?
साहेब, आता त्याच्याबद्दल सांगणं म्हणजे खरं सांगतो का, मी राष्ट्रवादी काँग्रेस मुले तीन वेळा नगरसेवक बनू शकलो आणि आमच्या या बापामुळं जे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्यांना बाप मानतो आम्ही, त्यांच्या आशीर्वादामुळं दोन वेळा या अंबरनाथ नगरपालिकेवर बांधकाम सभापती म्हणून मला पद हे देण्यात आलं. आणि एवढं दिल्यानंतर पक्षाने मग पक्ष सोडण्याचा कशाला विचार करायचा? पक्षातली काही नाराज मंडळी रुसवे फुगवे असतील, काय गेली असतील, पण त्यांच्याबरोबर जाण्यासाठी आम्हाला बिलकुल असं काही वाटलं नाही ना आम्ही त्यावेळेला गेलो आणि याच्या पुढे आम्ही कधी जाण्याचा विचार नसेल. आमचा एकच बाप शरद पवार साहेब.
मामा, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, दिवाळी उत्सव आज दिवाळी उत्सवाचा भाग आहे. आज तुम्ही ह्या तुमच्या भगिनी आहेत, आपल्या वार्डामध्ये असतील, आपल्या संपूर्ण शहरामध्ये असतील, त्या भगिनींसाठी आपण दिवाळी भेट आज प्रत्येकांना साडी देऊन आपल्या भावा बहिणीचं जे नातं आहे ते अतिशय चांगल्या प्रकारे टिकवतं, ह्याबद्दल आपण काय सांगू शकाल, ह्या पवित्र नात्याबद्दल?
ज्यावेळी आम्ही खरं म्हणजे राजकारणामध्ये उतरलो आणि त्यावेळेपासून आम्ही नेहमीच होली आली, दिवाळी असेल, आम्ही आमच्या वार्डामध्ये, वार्डाच्या बाजूला गरीब असतील, गरजू असतील, मिठाईचं वाटप करतो. त्याचप्रमाणे आम्ही जसं म्हणालात तुम्ही का भाऊबीज साडी चोलीचं सुद्धा आम्ही बऱ्याच वर्षापासून या विभागामध्ये वाटप करतो. आणि आमची खास ओळख म्हणजे आम्ही गरिबांना रोजगार देण्यामध्ये आमचा एक नंबर आहे.
रोजगार व्यवसायामध्ये तरुणांना जो व्यवसाय देण्यामध्ये आपण प्रथम स्थानकावर आहात, खरंच म्हणून आपणाला याबद्दल काय समाधान वाटतं?
बघा, आपण जिथं बसलो ही सर्वात मोठी एम आय डी सी आहे. Anandnagar M I D C म्हणून अंबरनाथ पूर्वेला आठशे कंपन्या या ठिकाणी चालू आहेत. आणि या ठिकाणी मोठ्या मोठ्या कंपन्या, याच्यामध्ये गोदरेज असेल, सियाट टायर असेल, भारत सिरम असेल, अशा मोठ्या मोठ्या या ठिकाणी कंपन्या आहेत. आणि आठशे कंपन्या या ठिकाणी जवळ असल्यामुळे अंबरनाथच्या जवळपासच्या शहरांना, गावांना या एम आय डी सीचा पुरेपूर रोजगारासाठी लाभ मिळतो आणि नोकऱ्या देण्यासाठी आम्ही नेहमीच मदत करतो लोकांना.
तरुणांना रोजगार मिळवून देण्यासाठी, महिलांच्या प्रश्नासाठी, समाजातील तळागाळातील विद्यार्थ्यांना आपल्याकडून घेऊन जाण्यासाठी आणि तरुण पिढीला सगळ्यात मोठा एक दिलासा म्हणजे रोजगार निर्मिती करून देण्यामध्ये सदामामांचा सिंहाचा वाटा आहे. खरंच महाराष्ट्राला आणि अंबरनाथ शहराला अशा कर्तृत्वाना आणि नेतृत्वात माणसाची गरज होती आणि ती आज सदामामांच्या रूपानं लाभली असं म्हणायला हरकत नाही. खरं आज दिवाळी उत्सव आहे. दिवाळी उत्सवाच्या निमित्तानं सदामामांना खरंच मी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आज समाजाला जे वेगवान दिशेनं पाऊल टाकणारा जो नेतृत्व आणि नेतृत्व जे लाभलं ते सदामामांच्या रूपाने. काही दिवसावरच पालिकेचा जो निवडणुकीची जी प्रक्रिया काही काळातच येणार आहे. आज पाहिलं तर अंबरनाथ शहरामध्ये ज्यांचं नाव आहे, ज्यांचं नाव रूपाला आलंय आणि यांच्या रूपानं आज बदलापूर अंबरनाथ शहराला ज्यांचं नाव स्वरूप येणार आहे, खरंच ह्यांचं जे कर्तृत्व आहे हे अपार कर्तृत्व आहे असं म्हणायला हरकत नाही. महाराष्ट्राच्या दृष्टीपटलावरती एक नवीन संकल्पना आणि नवीन ध्यास आणि नवीन अभ्यास एक असं वक्तृत्वशील नेतृत्व म्हणजे आमच्या सदामामांचं आहे. मामा, काही दिवसावरच येऊन नगरपालिकेचं आता हा कामकाज जवळ आलेलं आहे, निवडणूक आलेली आहेत. आपण काय सांगू शकाल, ह्याची रूपरेषा कशी असेल?
बघा साहेब, एप्रिल दोन हजार वीसला ह्या निवडणुका झाल्या असत्या, पण जगरात जगा जगभर कोरोनाच्या या महामारीमुळं निवडणुका थोडा उशिरा होत आहेत, लांबणीवर गेल्या.
लांबणीवर गेलेले आहेत.
पण काही थोड्या दिवसात किंवा थोड्या काही महिन्यातच अंबरनाथ, बदलापूर, नवी मुंबई असेल, निवडणुका लवकरात लवकर होतील अशी आशा आहे आम्हाला. आणि आता एक आठवडा एक आठवडा झाला असेल, आमचे गृहनिर्माण मंत्री डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेब अंबरनाथला येऊन गेले. त्यावेळेला सुद्धा मी माझ्या भाषणामध्ये सांगितलं साहेबांना का येणाऱ्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीचा मोठा वाटा असेल, एक बारा पंधरा नगरसेवक नक्कीच निवडून येतील. सध्याच्या परिस्थितीनुसार मी साहेबांना आश्वासन दिलेलं आहे.
गृहमंत्री, महाराष्ट्र राज्याचे जे गृहमंत्री आहेत जितेंद्र आव्हाड साहेब, ह्यांना एका भाषणाच्या दरम्यान सदामामांनी शब्द दिला, पंधरा लोकांची जी सांगड आहे, पंधरा लोकांच्या निवडणुकीमध्ये कसे हे संपादन करणार आहे. खरं यांचं विचारशील आणि नेतृत्वशील जे कार्य आहे अपार आहे. महाराष्ट्राच्या वेगवान दिशेनं चालणारी ही पावलं नवीन युवा पिढीला आशास्थान असतील, श्रद्धास्थान असतील आणि याच्यातून तरुण पिढीला काही आदर्श घेण्यासारखा आहे. तरुण पिढीनं नक्कीच सदामामांचा आदर्श घेऊन वेगवान पद्धतीची पाऊल उचलली पाहिजेत. महाराष्ट्राला आणि संपूर्ण आज ह्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याचा संपूर्ण महाराष्ट्रभर गौरव झाला पाहिजे असं म्हणायला हरकत नाही. अंबरनाथमधील जे बचत गट आहेत, अनेक विविध संस्था आहेत, ह्या बचत गटांना मामांचं कशा प्रकारे सदामामांचं सहकार्य असतं, सदामामांचं जी कार्यशील पद्धत आहे आणि नेतृशीलता आम्ही काही वेळातच आपणाला सांगितली होती. अंबरनाथ शहराचा जो विकास आहे, अंबरनाथ शहराची जी वाटचाल आहे की ज्यांच्या रूपानं आज अस्तित्वात आली आहे, आपलं काम, आपल्या कामालाच परमेश्वर मानणारे सदामामा हिने लोकलोकांच्या घरामध्ये जाऊन गोरगरिबांचे प्रश्न असतील, बचत गट असतील, महिलांचे प्रश्न असतील, असे वेगवेगळ्या दिशेने जे वाटचाल केले, काम केले, त्याची आपणाला आज प्रचिती येईल. माझ्याबरोबर काही बचत गटाच्या महिला जोडलेल्या आहेत. आज त्या भगिनींचा जो प्रश्न असतो, सदामामा नेहमीच त्यांच्या ह्या नेतृत्वाबद्दल आणि कामाबद्दल पुढाकार घेतात. ताई, मामांच्याबद्दल काय सांगू शकाल आपण?
नाव सांगा. बचत गट.
माझ्या बच बचत गटाचं नाव आहे सुकन्या बचत गट. आम्ही लोकनगरी संकुलनमध्ये राहतो. तिकडे आमचा बचत गट, पाच बचत गट चालतात. आणि आज आम्ही मामांना दिवाळीसाठीच भेटायला आलो आहे आणि ते आमचं सन्मान करणार आहेत आम्ही बचत गटात असल्या कारणाने. आणि मामा हे असं व्यक्तिमत्व आहे की म्हणजे कुठचीही गोष्ट आम्ही असं काही म्हणजे आता आम्ही नवीन आहोत या गोष्टीसाठी, कधी पण आम्ही असे काही प्रॉब्लेम्स असतील मामांना आम्ही असं कधीच विचारायला विचारलं आणि त्यांनी सांगितलं नाही किंवा आम्हाला मार्गदर्शन केलं नाही असं कधीच झालेलं नाही. नेहमी आमच्या पाठीशी उभे असतात आणि नेहमी आम्हाला सपोर्ट करतात.
मामा आज सगळ्यांचे मामा आहेत. खरंच मामांचा काही दिवसातच हे मामा आपणाला विधानभवनवर दिसतील अशी Nav Kesari आमच्या वृत्तपत्राची अपेक्षा आहे आणि त्यांच्या वाटचालीची कृपा आहे. पण आपण काय सांगाल, मामांचं जे काम आहे, आज मामाने जो गौरव करतायत महिलांच्या बद्दल, आज आपण पाहिलं जातं प्रत्येक महिलेला त्यांचा जो हक्क आहे, आज साडी वाटप आहे, आपण काय सांगू शकाल मामांची जी ही जी पद्धत आहे कामाची, काय सांगू शकाल?
हो, प्रत्येक स्त्रीला ते म्हणजे सन्मान देतात आणि अ, स्त्रियांना पण आमच्या छान वाटतं. त्यांनी एवढं मानाने आम्हाला बोलवलं, इथे नाश्ता केलं, नाश्ता दिला, चहा पाणी दिला आणि आमचा मान पण करतात ते. तर असं हे प्रत्येक स्त्रीला आवडतं आणि आमच्या बचत गटासाठी पण आम्हाला हा म म्हणजे खूपच छान वाटतं येऊन इकडे.
मामा ही एक अशी प्रेरणादायी व्यक्ती आहे. मामांचं जे काम आहे ते समाजाला धरून काम आहे. समाजाची उन्नती, समाजाची प्रगती, आज महिलांचं सबलीकरण असेल, महिलांच्या विकासाला आणि महिलांच्या ज्या अनेक प्रश्न समस्या आहे त्यांना चालना कशी मिळेल, ते समस्या कसे दूर करायच्या, हे मामांना कलागुण परमेश्वराकडून मिळालेलं आहे. परमेश्वराचा काही लोकांच्याकडेच ती प्रतिमा दिलेली असते आणि समाजाची जी एकरूपता दिलेली असते ते मामांच्या रूपाने आपणाला बघायला मिळेल. खरंच मामांचे जे आज चिरंजीव आहेत, सचिन भाऊ आहेत, ते सुद्धा अतिशय वेगवेगळ्या दिशेने काम करतायत. त्यांच्या कामाची पद्धत आणि त्यांची जी प्रेरणाशीलता ह्याच्यातून समाजाच्या आपण देण्यावर बांधिलकी आहे ही जपलेली आपल्याला दिसते. माझ्याबरोबर एक ताई जोडलेले आहेत, आपण त्यांच्याशी एक संपर्क साधूया. ताई, मामांचं जे हे काम आहे हे प्रेरणा कशी काय आपल्याला देतं?
अ, मामांनी सदैव आमची मदतच केलेली आहे. आता जसं करोनाची महामारीमुळे आम्हाला म्हणजे महिलांना किंवा अ, व्यवसाय नाही आहेत, पुरुषांना व्यवसाय नाही आहेत, अशा वेळेला आर्थिक परिस्थिती ढासळलेली आहे प्रत्येकाची. तर अशा वेळेला प्रत्येकाला धान्य देऊन मदत केली किंवा जसं आता आता आमच्या महिला आहेत बचत गटात, प्रत्येक महिलेत एक सुप्त गुण असतं, काहीतरी करण्याची उर्मी असते. पण अ, घरातून काही वेळेला सपोर्ट मिळत नाही किंवा आर्थिक अ, दुर्बलतेमुळे काही महिला व्यवसाय करू शकत नाही. तर आमचं आता बचत गट बऱ्याच जणांचा, आमचा जवळजवळ पाच महिलांचा गट आहे, दहा दहा जणांचा असा गु गट आहे गट आहे. तर महिला सगळ्या एकत्र येऊन त्यांना काहीतरी व्यवसाय करायचा असेल किंवा काही, त्यावेळेला जेव्हा मामांना आम्ही ते सांगितलेलं आहे आणि मामांनी आम्हाला त्याची हमी दिली आहे की कधीही तुम्हाला त्याची मदत लागली तर मी मा तुमच्यासाठी आमचे सगळे सगळ्यांचे व वडील म्हणून आम्ही त्यांच्याकडे बघतो आणि ते आमच्याशी एकनिष्ठ राहतील आणि ते सदैव आम्हाला मदत करतील याची आम्हाला खात्री आहे.
कोरोनाचा काळ संपूर्ण जगावरती महामारी होती आणि अशा दरम्यान अंबरनाथ शहरामध्ये महिलांचा प्रश्न असेल, तरुण पिढीचा प्रश्न असेल आणि प्रत्येक घराघरामध्ये जाऊन प्रत्येकापर्यंत हा जो अन्नधान्याचा जो किट होता तो प्रत्येक माणसाला गेला पाहिजे. प्रत्येक कुटुंबातला माणूस, कोरोनाचं भय संपूर्ण जगावर होतं, अनेक दुःखितांच्या चेहऱ्यावरचे जे हास्य उडालं होतं, पण खरंच सदामामांच्या रूपानं परत अंबरनाथ शहराला नवीन दिशा, नवीन अपेक्षा, नवीन उमंग मिळाली. आणि खरंच अशा प्रेरणादायी माणसाला आमच्या Nav Kesari वृत्तपत्राचा सलाम. कॅमेरामॅन मिताली भाटकरसह मी रिपोर्टर सागर पाटील, अंबरनाथ.